बेल आयकन क्लिक करा आणि Marathi Kattaच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
वेद मंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. वेद मंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम.
तयारी तर खूप छान चालली आहे, पण तेवढं टेन्शन नाही आहे आता काही.
खूप छान तयारी चालू आहे आणि भीती पण आहे खूप आणि आणि तयारी पण खूप छान चालली आहे सर्वांची.
खूप छान तयारी चालली आहे, मला बि बिलकुल भीती नाही आहे.
ॲक्च्युली आमची तयारी खूप छान चालली आहे आणि जजेस जे आहेत ते आम्हाला इतकं छान समजून घेतात की भीती वाटत नाही जास्त. म्हणजे म्हणजे थोडी तिथे गेल्यावर थोडी वाटते पण इतकी नाही वाटत. ते इतकं छान आम्हाला समजून घेतात आमच्या मित्रमैत्रिणींसारखे. सो भीती नाही वाटत आणि तयारी छान चालली आमच्या सगळ्यांची.
तयारी चालू आहे आमच्या लोकांची सगळ्यांची खूपच छान आणि जे कॅप्टन्स आहेत ते आम्हाला खूपच छान कोच आणि जज करतात, तर त्यांच्यामुळे सुद्धा काही आमच्यामध्ये खूप सुधारणा झाल्या आहेत आणि तयारी आमची खूप छान चालली आहे. आता फेवरेट तर कोण एक सांगता नाही येणार, कारण तिघं पण खूपच छान आहेत, तर तिन्ही कॅप्टन्स माझे फेवरेट आहेत. मार्गदर्शनाचं महेश सर जसं सांगतात की सुरांकडे लक्ष, तर त्यांचं जे ऐकणं आहे ते खूप कानसेन आहेत. म्हणजे सूर जरासं इकडे तिकडे झालं तर लगेच सांगतात, ते आपल्या चांगल्यासाठीच सांगतात आणि मार्क्ससुद्धा ते तसेच देतात की आपण त्याच्यावरून म्हणजे त्याच्या पुढचे मार्क आपण त्याच्यावरचे मिळवले पाहिजेत, ते मार्क्स चॅलेंज म्हणून घ्यायला पाहिजे, तर त्यांचं एक वेगळं असतं. परत अवधूत सरांचं कधी एक्सप्रेशन्स ओव्हर झाले किंवा काही तर खूप छान समजावून सांगतात. आणि शाल्मलीताई बोलते की आपण गाणं गातो तर गाणं एन्जॉय करायला, परफॉर्म करायला शिकावं, तर सगळं आम्ही खूप छान म्हणजे आत्मसात करतो.
मगाशी यांची काय म्हणाले त्याप्रमाणे एक कोणी फेवरेट आहे असं नाही, तिन्ही फेवरेट आहेत. आणि महेश सर जे आहेत ते म्हणजे आम्हाला सांगतात की तुम्ही या शोपुरता विचार करू नका गाण्याचा, तुम्ही शो झाल्यावर पण रियाज सुरू ठेवा आणि तुमचं गाणं चालू ठेवा. आणि ते असं म्हणतात की तुम्ही भावना व्यक्त करता गाण्यात ही चांगलीच गोष्ट आहे, पण तुम्ही जरी असं एकदम खणखणीत सगळे सूर लावले तरी त्या भावना आपोआप व्यक्त होतात. अवधूत दादा, अवधूत दादाचं काय, अवधूत दादा तर खूप छान आहे आणि तो आम्हाला सांगतो की कसं एक्सप्रेस करायचं गाण्याला किंवा एक्सप्रेशन कसं द्यायचं किंवा एन्जॉय करायचं, कुठलं गाणं आहे ते आणि कुणी कुणी गायलं आहे ते ऐकायचं, त्याच्यामधल्या जागा वेगवेगळ्या घेऊन. सो आणि तो सांगतो की वेग प्रत्येक गाण्याचं एक छान वेगवेगळं एन्जॉय करत द्यायचं, छान एक्सप्रेशन द्यायचे. आणि शाल्मली ताई ती तिचं एक म्हणणं असतं की प्रत्येक गाण्याचा ॲटिट्यूड कसा आहे त्याप्रमाणे तुम्ही हे केलं पाहिजे की आता हे वेस्टर्न गाणं आहे तर त्याला असं, अभंग आहे तर तुम्ही बैठकीचे हे करून. आणि तिचं एक असतं की तुम्ही जोपर्यंत स्टेजवर गेलात नाही तोपर्यंत तुम्हाला काय वाटायचं आहे मनात वाटून घ्या, पण एकदा स्टेजवर आलो की स्टेज आपलं आहे आणि आपण फुल फाडून टाकायचं, असं तिचा एक ॲटिट्यूड असतो आणि तो खूप छान उपयोगाचा आहे असं मला वाटतं.
मला असं सांगता येणार नाही की एक कुठला तरी जजेस, मला तिन्ही जजेस म्हणजे फेवरेटच आहेत. आणि महेश सर म्हणावं तर ते बरोबरच सांगतात की आपण सुरांकडे लक्ष द्यावं, थोडं कन्सिस्टंटली गावं. महेश सर बाई खूप कमेंट्स मस्त देतात. अवधूत दादा पण अ, थोडंसं काही चुकलं ना तरी आम्हाला समजून घेतात आणि शाल्मली ते सुद्धा.
महेश सर त्यांच्याकडून खूप काही शिकायला मिळतं, म्हणजे सुरांकडे लक्ष देणं. आणि अवधूत सर जे आहेत ते एक्सप्रेशन एक्सप्रेशनकडे खूप लक्ष देतात आणि सुरांकडे चाल चुकली नाही पाहिजे. आणि अवधूत सर बोलतात की जे तुम्ही गाणं गाताय तर त्या गाण्याचं ते गाणं लिहिलंय कुणी, त्याचं संगीत कुणी दिलंय, ते सगळं अवधूत दादा बोलले तुला तुम्हाला सगळ्यांना माहीत पाहिजे. आणि शाल्मली ताई बोलतात की तुम्ही गाताना तुम्ही स्टेजवर उभे आहेत ना, तर सर्वांना घेऊन गायचं शिका.
तसं विचारलं तर म्हणजे तिन्ही पण जजेस मला खूप आवडतात आणि सर्वात आधी तर महेश सर आम्हाला म्हणजे त्यांची शिकवण्याची पद्धत खूप वेगळी आहे. ते म्हणजे असे हसत खेळत शिकवणार, असे खूप सिरियस वाटतात जजेस, पण खूप म्हणजे खूप छान आम्हाला सांभाळून घेतात आणि काही चुकलं जा तर मला मग ते कोऑपरेट करतात खूप. आणि अवधूत दादा पण खूप छान आहेत. त्यांना सुरांचं एवढं नॉलेज आहे की म्हणजे सांगता नाही येत, पण त्यांना म्हणजे कंपोजिशन जसं आहे ते किती, त्याच्यात किती काय कोणी लिहिलं आहे, कोण म्हणजे कोणाचं कंपोजिशन आहे, ते सगळं त्या माहिती पाहिजे म्हणून असं सांगतात. आणि शाल्मली ताई तर खूप छान आहेत.
मला तिन्ही पण जज आवडते, म्हणजे सगळेच सांभाळून घेते तिन्ही पण, पण सगळ्यात जास्त स्ट्रिक्ट महेश सर आहे. महेश सर म्हणजे जे गाणं म्हणतो आम्ही त्यामध्ये काही ना काही चुका असतात सगळ्यांच्या, त्यांनी बारकावे बारकावे खूप लक्षात घेतात. आणि अवधूत दादा चालीकडे लक्ष देतात जास्त, हे चाल अशी आहे, ते त्यात चाल तशी आहे, हे हरकत अशी आहे. आणि शाल्मलिता एक्सप्रेशन्स म्हणजे सगळे जेव्हा आपण कुठे गात असलो तर कसं सगळ्यांना एकत्र घ्यायचं आणि कसे एकत्र रमून गायचं आपण, ते शाल्मलिताई सांगतात.
माझ्यासाठी तर आधी गाणं महत्त्वाचं आहे आणि मुळात माझा आवाज पण.
माझ्यासाठी पण गाणंच, कारण की गाणं हे आपल्या शेवटपर्यंत शेवटपर्यंत असतं ना गाणं, तर गाण्याकडं माझा जास्त फोकस आहे.
मला पण गाणंच महत्त्वाचं आहे. जिंक जिंकणं तर आपण कुठलाही कॉम्पिटिशन वगैरे जिंकू शकतो, म्हणजे जिंकलं तर.
गाणं आणि मला माझा आवाज महत्त्वाचा.
मलाही असंच वाटतं आणि माझ्यासाठी गाणंच महत्त्वाचं आहे, कारण अ, सलील सर आले होते तेव्हा ते पण म्हणाले होते की टाळ्या शिट्ट्या हे सगळं इकडंच राहतं, आपल्याबरोबर आपलं गाणंच राहतं, त्यामुळे मला गाणंच महत्त्वाचं आहे.
मला सुद्धा गाणंच महत्त्वाचं आहे, कारण गाणं हे असं असतं, गाणं माझ्यासाठी तर माझा जीव की प्राण आहे, तर गाणं आणि गळाच महत्त्वाचा आहे माझ्यासाठी. शो संपल्यावर ॲक्च्युली अख्खी आमची जी टीम आहे, म्हणजे आमचे सर किंवा अख्खी पर्पल पॅच मीडियाची टीम, आमचे कॅप्टन्स, आम्ही सगळ्यांना मिस करू, कारण ते सगळे इतके म्हणजे सांगू नाही शकत, म्हणजे शब्दात सांगताच नाहीत, इतके लगावदार आहेत, म्हणजे प्रेम पण खूप करतात. आणि त्यांच्याशिवाय असं राहणं असं इमॅजिन केलं तरी आता कसं तरी होतं की एवढे दिवस आपण त्यांच्यासोबत राहिलो, त्यांच्यासोबत जी गंमत केली, मजा केली, ते आता नाही होणार. परत घरी जाऊन अभ्यास करावा लागणार, परत आमचं ते संगीतमय वातावरण पण थोडंफार कुठेतरी हलणार, तर ते एक थोडंसं, बाकी काही नाही.
अंशिका म्हणल्याप्रमाणे आम्ही सगळ्या टीमला खूप मिस करणार आहे. म्हणजे मला आत्ताही वाटत नाही की इतके महिने आपण होतो या सगळ्यांबरोबर आणि शो संपल्यावर अभ्यास करायचं वाईट नाही वाटत आहे, या सगळ्यांना सोडून जाण्याचं जास्त वाईट वाटतंय. आणि अ, इकडे म्हणजे खूप प्रत्येकाने आम्हाला खूप छान समजून घेतलंय. आता आमच्या पोंक्षे काकू असू दे, त्या तर आमच्या प- प्रत्येक फरमाईशी पूर्ण करायच्या. आम्ही सांगायचो की काकू आज ही भाजी, आज ती भाजी, आमच्या सगळ्या ताया ओरडायच्या पण तरी त्या ऐकायच्या आमच्या. इवन श्वेताताई, समीक्षाताई सगळ्यांनी आम्हाला खूप छान समजून घेतलं. वेळोवेळी ओरडलं पण आहे की, आणि त्या सांगायच्या की त्या ज्या सूचना सांगायच्या त्या नुसत्या शोपुरत्या महत्त्वाच्या नव्हत्या, की तुझ्या पूर्ण आयुष्यासाठी काय काय इम्पॉर्टंट आहे, आता या फील्डमध्ये आल्यावर पुढे काय होईल. सो यासाठी त्यांच्या ज्या टिप्स होत्या ते खूप महत्त्वाच्या होत्या आणि त्या जरी ओरडल्या असतील तरी त्या मला खूप आवडतात. आणि प्रशांत सर म्हणजे आमच्या बाबांसारखे होते आणि ते आमच्याशी तसंच वागतात आणि वागणारी आहेत आणि सगळ्यांना आम्ही खूप मिस मिस करणार आहोत. इथली मस्ती सगळंच मिस करणार आहोत.
इकडच्या पूर्ण मी मीराताई जसं म्हणाली तसंच अ, पूर्ण आम्ही टीम मिस करणार आहोत. आमचा जो सेट आहे, आम्ही जिथे गातो तो सेट मिस करणार आहोत. सगळ्यांनीच आम्हाला चांगलंच समजून घेतलंय.
मी पण सर्वांनाच मिस करेल, कारण की अ, इथे जे आम्हाला प्रेम आणि शिकायला मिळालं आहे ना, ते आम्ही कधीच आयुष्यात विसरू शकत नाही. आणि अ, सगळेच खूप छान आहेत आणि जरी माऊलींच्या कृपेने जर मला आम्हा सर्वांना जर परत एकदम भेटण्याची स- एक चान्स मिळाला तर खूपच आनंद आहे.
मी पण अ, सूर नवा ध्यास नवाच्या ऑल ओव्हर टीमला मिस करणार आहेत आणि जजेस जे आम्हाला शिकवतात येऊन महेश सर, वर्षा मावशी, मिथिलेश सर आणि प्रशांत सर सुद्धा, आणि जे म्युझिशियन्सची पण टीम आहे त्यांना पण मी खूप मिस करणार आहेत. आणि जे आमची जी म्हणजे सगळी जी जोडी बनली आहे त्यांना तर म्हणजे आम्ही मिळून खेळतो, खातो, पितो, सगळं म्हणजे सगळं सोबत करतो आम्ही, तर त्याला खूप मिस करणार.
मी सगळ्याच्या सूर नवा ध्यास नवाची टीम आणि पर्पल पर्पल पॅच मीडिया या सर्वांना खूपच मिस करणार आहे. या वातावरणाला आणि समीक्षा मावशीचं ओरडणं, ते सगळ्यांचा लाड आणि छोट्या मोठ्या गोष्टींना भांडण भांडत होते ना, तर ते समीक्षा मावशी म्हणजे ते लाडात पण घेत होती आणि <laughs> म्हणजे जे आहे ना ते खूप मिस करणार आहे. मी सगळ्यांनाच मिस करणार आहे, खूप आठवण येणार आहे.
तुम्हाला जर आमचं गाणं आवडत असेल तर प्लीज वोट करायला विसरू नका आणि पाहत रहा सूर नवा ध्यास नवा छोटे सूरवीर फक्त Colours Marathi वर.